कल्याण पूर्वेतील विजयनगरमध्ये माजी नगरसेविका माधुरी प्रशांत काळे आणि प्रशांत काळे यांच्या संकल्पनेतून आणि प्रयत्नातून निर्माण झालेल्या श्री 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 गुरुदेव दत्त दिगंबर माणिकेश्वर महाराज देवस्थानाचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दर्शन घेऊन बंजारा समाजाला भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. बंजारा समाजाचे आराध्य दैवत आणि श्रद्धास्थान असलेल्या देवाचं मंदिर व्हावं ही कल्याण पूर्व परिसरातील बंजारा समाजाबरोबरच स्थानिक नागरिकांची गेल्या वीस वर्षांपेक्षा अधिक काळ मागणी होती. या मागणीला यश मिळालं असून मंदिराचा लोकार्पण सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कामासाठी माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक समाजसेवक तसेच शिवसेना संपर्क प्रमुख प्रशांत काळे यांच्या साततच्या पाठपुराव्याने यश आलं आहे. या महान कार्यासाठी माजी नगरसेवक निलेश शिंदे, नवीन गवळी, उद्योगपती संजय गायकवाड, साई भक्त संजय शिर्के या दानशूरांचं मोलाचं योगदान लाभलं. या मंदिराचा माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण आणि मंदिराचा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उपस्थिती दर्शवून उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यासमयी राज्याचे मंत्री संजय राठोड यांनी दृकश्राव्य प्रणालीद्वारे कार्यक्रमात सहभागी होत महाराष्ट्र शासन बंजारा समाजाकरिता करत असलेल्या कामाचा व विविध योजनांची माहिती देऊन मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला कर्नाटक राज्य भाजपा कार्याध्यक्ष व जिल्हा गुलबर्गा ग्रामीणचे आमदार बसवराज मत्तीमूड यांनी विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहून परिसरातील नागरिकांसह बंजारा समाज बांधवांना संबोधित केलं. यावेळी समाजसेवक तसेच शिवसेना संपर्क प्रमुख प्रशांत काळे यांनी मंदिर उभे राहण्यासाठी तसेच परिसरात केलेल्या लोकहिताच्या कामांबाबत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी काळे दाम्पत्याचं कौतुक केलं. त्याचबरोबर जीर्ण मंदिराचा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून शोध घेऊन त्यांना नवे स्वरूप देत असून बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असलेले वाशिम यवतमाळ येथील पोहरादेवी गडावर पोहरादेवी देवस्थानास महाराष्ट्र शासनाने सातशे पन्नास कोटी खर्च करून देवस्थान विकास करत असल्याचं सांगितलं. कल्याण डोंबिवलीमध्ये येणाऱ्या काळात भव्य सेवालाल भवन उभारणार असल्याचं आश्वासन यावेळी खासदारांनी दिलं. या कार्यक्रमाचं नियोजन श्री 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 गुरुदेव दत्त दिगंबर माणिकेश्वर महाराज देवस्थानचे विश्वस्त धाकू चव्हाण, सुभाष राठोड, विनोद चव्हाण, मन्नू राठोड, राजू राठोड, भिवराम चव्हाण, मानसिंग चव्हाण, गणपती राठोड, रवी राठोड, गणपती चव्हाण आणि त्यांचे सहकारी यांनी केलं होतं.
आणि आज या ठिकाणी मी प्रशांतजी काळे यांचंही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, आप्पा शिंदे यांचा धन्यवाद व्यक्त करतो की आपल्याला हे मंदिर बनवण्यासाठी जे काही सहकार्य जे आहे ते ह्या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. तर मी सगळ्या मंडळींचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आपल्याला पुन्हा एकदा या मंदिराच्या, या देवस्थानाच्या उद्घाटनाप्रसंगी, लोकार्पणाप्रसंगी पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय सेवालाल.
खासदार साहेब ज्यांच्यामुळे आज हे मंदिर होत आहे, मी सकाळी आपले महाराज होते त्यांच्या समोर सांगितलं होतं, की या ठिकाणी मंदिर होताना अनेक लोकांचे त्याच्यामध्ये हात लागले, अनेक लोकांचं योगदान, त्यामध्ये खासदार साहेब आणि आप्पा शिंदे साहेब यांचं खूप मोठं योगदान होतं. कारण मंदिर बनवणं एवढं सोपं नव्हतं. आता सगळ्या गोष्टी बोलायच्या नसतात, पण हे जे मंदिर उभं राहिलंय ते फक्त खासदार साहेबांच्यामुळं. पण महापालिकेचं उद्यान होतं आणि ज्यावेळी आपण या याला एक कोटी पंच्याऐंशी लाख तुम्ही तुमच्या शासनाच्या विशेष निधीतून दोन तीन वर्षापूर्वी आपण दिलेत, म्हणजे गेल्या टर्मच्या वेळी शेवटी शेवटी तुम्ही दिलेले होते एक कोटी पंच्याऐंशी लाख, त्यातून पाठीमागं दिघे साहेबांच्या नावानं एक भव्य असं उद्यान आपण पाठीमागे केलेलं आहे आणि हाही पुढचा पार्ट आहे. या ठिकाणी त्यांची आणखी एक साहेब मागणी आहे की या ठिकाणी सेवालाल भवन व्हावं, तर तेही कल्याण पूर्व सेवालाल भवन होईल असं साहेबांच्या वतीने मी जाहीर करतो.
नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा बंजारा समाज साहेब आपल्या पाठीशी उभा राहील आणि आतापर्यंत सर्वाधिक लीड म्हणजे पाच लाखाहून अधिकचं लीड देऊन आपल्याला निवडून देईल अशी मी या ठिकाणी आपणा बंजारा समाजाच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो.